जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद यांच्या वतीनं जीवन मिशन अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांचं बक्षीस वितरण नुकतंच झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक समर्थ शेवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, शिक्षणाधिकारी भास्करराव पाटील, कार्यकारी अभियंता श्रीरंग गडदे आदी उपस्थित होते.
तर एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानाने, म्हणजे पन्नास टक्के जो निधी आहे या योजनेचा हा केंद्र सरकारचा आहे आणि पन्नास टक्के निधी हा राज्य सरकारचा आहे. तर आपण जेव्हा बघतो की ग्रामीण भागामध्ये सर्वात महत्त्वाच्या ज्या समस्या ज्या आहेत तर त्यामध्ये ही पाण्याची समस्या एक अतिशय महत्त्वाची आहे. आपण पाहतो की ग्रामीण भागाचं चित्र हे नेहमीच असं डोक्यावर हंडा घेऊन असलेली एखादी महिला अशाच प्रकारचं चित्र हे ग्रामीण पाणी पुरवठ्याचं रंगवलं जाते आणि बऱ्याच अंशी हे ग्रामीण भागामध्ये सत्य परिस्थिती सुद्धा आहे. पण हे चित्र बदलण्यासाठी हे शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रम हा जलजीवन मिशनच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर एक चार हजार करोड रुपयांचे काम त्या ठिकाणी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषद हे साधारणतः तेराशे कोटी रुपयांचे काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून आठशे तीस स्कीम्स म्हणजे आठशे तीस गावं जे आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. त्यामुळे अतिशय एक क्रांतिकारी असा बदल ग्रामीण भागामध्ये घडणार आहे याची मला पूर्ण खात्री वाटते. अनेक ठिकाणी ह्या आठशे तीस पैकी ज्या योजना आमच्या कार्यान्वित झालेल्या आहेत त्या ठिकाणी ऑलरेडी याचे जे पॉझिटिव्ह परिणाम आहेत, याचे ऑलरेडी जे सकारात्मक याचे जे बाबी आहेत त्या आम्हाला दिसायला चालू झालेल्या आहेत. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा कोणाला होणार आहे तर ते महिलांना आणि लहान मुलींना होणार आहे. महिलांचं दोन दोन तीन तीन तास चार चार तास आपल्याला पाण्यासाठी भटकंती जी करावं लागत होती, सोबतच जे शाळेला जाणाऱ्या मुली आहेत त्यांना सुद्धा कधी कधी पाणी भरण्यासाठी आपल्या शाळेला मुकावं लागत होतं, शाळा आपली सुटत होती. या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला या जलजीवन मिशनच्या माध्यमातून नाहीसा होणार आहे. पण सोबतच आता आपली जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी वाढलेली आहे की जर दारामध्ये पाणी आलं, आधी आपण कुठेतरी दोन तास वाट बघून टँकरची वाट बघून हंडाभर पाणी आपण मिळवायचो, ते पाण्याचं आपल्याला महत्व होतं, आपण ते पाणी अतिशय काटेकोर त्याचं नियोजन करायचो, काटकसरीने वापरायचो. पण आता आपल्याला आपल्या दारात पाणी आलंय तर त्याचा वापर आपल्याला हे पिण्याचं पाणी आहे, त्याचा पिण्याच्या पाण्यासाठीच वापर आपला त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच्याने आपण काहीतरी जनावरांना जनावरांना दूध बसणे किंवा कुठं गाडी वॉश करणे अशा पद्धतीचं जर काम आपण त्या पाण्याचं करत असू तर एक प्रकारे त्या ही जी संधी आपल्याला आलेली आहे त्याचा एक प्रकारे अपमानच होईल असं वाटतंय. आणि आपण जर खूप अशा पद्धतीने पाण्याचा गैरवापर करू तर आपण ज्या आधीची आपली परिस्थिती होती की जे पाण्याचं दुर्भिक्ष होतं आणि आपल्याला वन वन त्याच्यासाठी भटकावं लागायचं, तर ते त्या परिस्थितीकडे पुन्हा आपली वाटचाल सुरू होईल.
तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा होत्या, जिल्हास्तरीय जलमित्र वक्तृत्व करंडक स्पर्धा झाल्या.
सोबतच निबंध स्पर्धा पहिली ते सातवी गटासाठी झाल्या, त्यानंतर आठवी ते दहावी गटासाठी सुद्धा झाल्या. चित्रकला स्पर्धा सुद्धा पहिली ते सातवी व आठवी ते दहावी या गटासाठी झाल्या. आणि सांगायला आनंद होतो की बक्षिसं सुद्धा चांगल्या प्रकारे शासनाने दिलेले आहेत. प्रथम क्रमांकाला एकवीस हजाराचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाला अकरा हजाराचं आणि तृतीय क्रमांकाला पाच हजार पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. सोबतच आपण जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हास्तरीय लघुपट स्पर्धा सुद्धा त्या घेतलेल्या आहेत. त्याचे सुद्धा आपल्याला तीन जे लघुपट सादर करणारे आहेत त्यांना सुद्धा जलसंवर्धन आणि जलजीवन मिशन या विषयाअंतर्गत बक्षीस मिळालेले आहे. निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा यामध्ये सर चित्रकला स्पर्धेचे विषय पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हे जीवन, जलसंवर्धन, पाण्याचे महत्त्व अशा प्रकारचे विषय होते. आणि चित्रकला निबंध स्पर्धेला सुद्धा आणि वक्तृत्व स्पर्धेला सुद्धा जलजीवन मिशन, पा पाण्याचे शाश्वत स्रोत, हर घर जल, घोषित गाव विकास, पाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती असे विषय लघुपट निर्मितीसाठी होते. एकंदर खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. मी आवर्जून उल्लेख करतो की आपल्या शिक्षणाधिकारी श्री कडूस साहेब आणि भास्कर पाटील साहेब यांनी ह्या निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा तालुका स्तरावर सर्व गाव पातळीवर घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या यंत्रणेचा अतिशय चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून कामकाज केलेलं आहे. तसेच माध्यमिक जे माध्यमिकचे सुद्धा आपण जिल्हास्तरीय जे स्क्रीनिंग केलेलं आहे त्यासाठी सुद्धा त्यांनी शिक्षक उपलब्ध करून दिले दिले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
जिल्ह्यातील शाळांमध्ये निबंध, चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. माध्यमिक गटांमध्ये निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा स्वतंत्र घेण्यात आली. महाविद्यालयीन कनिष्ठ व वरिष्ठ गटांमध्ये विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.